कारवाई केली आणि पळ काढला. चिखल आणि कुदळवाडीत आज प्रशासनानं अतिक्रमण हटवलं नाही. संपूर्ण परिसरावर घाण, धूळ आणि राडारोडा फेकला. रस्त्यावर पडलेला ढिगारा पाहून एकच प्रश्न डोक्यात घुसतो, ही अतिक्रमण कारवाई होती की नागरिकांवर टाकलेलं संकट? चिखली आणि कुदळवाडी परिसरात अतिक्रमण काढण्याचा बडगा उगारला. घरे, शेड, छोटी दुकानं सगळ्यांवर कारवाई. पण कारवाईनंतर काय झालं? रस्त्यावर राडारोड्याचे डोंगर, सिमेंटचे तुकडे, लोखंडी बार, फुटलेल्या दगडांचे ढिगारे, प्लास्टिकचे तुकडे सगळं थेट रस्त्यावर फेकून दिलं गेलं. ना साफसफाई, ना वाहतूक नियोजन, ना सूचना आणि ना जबाबदार अधिकारी. आज या राडारोड्यामुळं वाहन चालकांना तीव्र त्रास, बाईक घसरतीय, गाड्या उड्या मारतायत आणि सर्वात जास्त धोक्यात आहे लहान मुलं आणि वृद्ध नागरिक. एका फटक्यात संपूर्ण परिसर धुळीनं भरून गेलाय. अचानक वाढलेलं हवा प्रदूषण, सिमेंटचा बारीक कण, उडणारी धूळ या सगळ्यांमुळे नागरिकांना श्वसनाचे त्रास सुरू झाले. प्रश्न असा, कारवाईचं हे नाव आहे का? कुणीतरी सांगितलं म्हणून करून टाकलेलं अर्धवट, बेफिकीर आणि निष्काळजी काम. अतिक्रमण काढणं चुकीचं नाही, पण त्यानंतर परिसराची जबाबदारी घेणं ही पालिकेची जबाबदारी कायदेशीर आहे. ही जबाबदारी टाळ पळवून नेल्यानं शहरभर फक्त गोंधळ, धूळ आणि आजारच पसरतोय. एका नागरिकानं संतापानं सांगितलंय, कारवाई केली आहे ठीक आहे, पण हा रारा राडारोडा कोण उचलणार? आमची मुलं रोज या धुळीतून जातात. प्रशासन येतं, तोडतं आणि निघून जातं. उरतो तो कचरा, प्रदूषण आणि आमच्यावरचा त्रास. अतिक्रमण हटवणं गरजेचं आहे, पण ते व्यवस्थित, जबाबदारीनं आणि साफसफाईसह व्हायला हवं. नागरिकांना त्रास देणारी कारवाई ही कारवाई नसते, ती अत्याचार असते. नागरिकांनी आता मागणी करायला हवी, कारवाईनंतर लगेच साफसफाई विभाग तैनात करा, राडारोडा त्वरित हटवा आणि प्रदूषण कमी करण्यासाठी पाणी मारणं बंधनकारक करा. शहर स्वच्छ होणार असेल तर प्रशासनाला नियम पाळायला लावावं लागेल. नागरिकांनाच आवाज ही बदलायची पहिली पायरी आहे. कारवाई केलीत पण साफसफाई विसरलात, ही चूक नाही, ही प्रशासनाची बेफिकिरीची सही आहे. चिखली कुदळवाडी सांगतंय, आता नागरिक गप्प राहणार नाहीत. I am citizen नागरिकांसाठी, स्वच्छतेसाठी आणि न्यायासाठी उभा. तुम्ही फक्त पुरावे द्या, उर्वरित आवाज आम्ही उठवू.